थेऊरचा अष्टविनायक चिंतामणी गणपतीचा इतिहास आणि कथा. थेऊर पुणे जिल्ह्यातील एक लहानसे गाव हे अष्टविनायक तीर्थक्षेत्रांपैकी एक आहे, जिथे श्री चिंतामणी गणपतीचे मंदिर आहे. हे मंदिर पौराणिक आणि ऐतिहासिक दोन्ही दृष्टिकोनातून महत्त्वाचे आहे. पौराणिक कथा. ब्रह्मदेवाने तपश्चर्या केली. असे मानले जाते की एकदा ब्रह्मदेवाच्या मनात चंचलता निर्माण झाली, ज्यामुळे त्यांना वाईट विचार येऊ लागले. या विचारांमुळे त्यांचे मन अस्वस्थ झाले आणि ते एकाग्र होऊ शकले नाहीत. त्यांनी आपली ही अवस्था दूर करण्यासाठी गणपतीची आराधना केली. गणपतीने त्यांच्या भक्तीने प्रसन्न होऊन त्यांना मार्गदर्शन केले. यामुळे ब्रह्मदेवाचे मन शांत झाले आणि त्यांची चंचलता दूर झाली. याच ठिकाणी गणपतीने ब्रह्मदेवाला चिंतामुक्त केले, म्हणून गणपतीला चिंतामणी हे नाव पडले. गणासूर आणि गणपतीची कथा. एकदा गणासूर नावाच्या एका राजाने कपिल मुनींवर हल्ला केला. कपिल मुनी हे अत्यंत ज्ञानी आणि तपस्वी होते. त्यांच्याजवळ चिंतामणी नावाचा एक अत्यंत दुर्मिळ आणि चमत्कारी हिरा होता, जो सर्व इच्छा पूर्ण करणारा होता. गणासुराला या हिऱ्याची माहिती मिळाली आणि त्याने तो हिरा बळकावण्याचा प्रयत्न केला. त्याने कपिल मुनींवर हल्ला केला आणि तो हिरा हिसकावून घेतला. कपिल मुनींनी गणपतीला प्रार्थना केली. गणपतीने गणासुराचा पराभव केला आणि त्याच्याकडून तो हिरा परत मिळवला. त्यानंतर गणपतीने तो हिरा कपिल मुनींना परत केला. पण कपिल मुनींनी तो हिरा घेण्यास नकार दिला आणि तो गणपतीलाच अर्पण केला. तेव्हापासून त्या ठिकाणाला चिंतामणी गणपतीचे स्थान म्हणून ओळखले जाऊ लागले. इतिहास. थेऊरच्या मंदिराचे बांधकाम. थेऊर येथील श्री चिंतामणी गणपतीचे मंदिर पेशव्यांच्या काळात बांधले गेले. पेशव्यांचे सरदार माधवराव पेशवे, ज्यांना क्षयरोग झाला होता, त्यांनी या मंदिरातच आपला शेवटचा श्वास घेतला. या मंदिराच्या परिसरात माधवराव पेशव्यांची समाधी आहे. या मंदिरात गणेशोत्सवामध्ये मोठी गर्दी होते. या मंदिराची रचना वैशिष्ट्यपूर्ण असून मंदिराच्या गाभाऱ्यात गणपतीची मूर्ती स्वयंभू मानली जाते. मंदिराचे महत्त्व. या मंदिरात चिंतामणी गणपतीची मूर्ती डाव्या सोंडेची आहे. मूर्ती पूर्वाभिमुख असून ती दगडी गाभाऱ्यात आहे. या मूर्तीच्या डोळ्यांमध्ये मौल्यवान रत्ने बसवलेली आहेत. मंदिराच्या आवारात एक मोठा मंडप आहे, जिथे अनेक धार्मिक कार्यक्रम होतात. या मंदिराला थेऊरचे चिंतामणी असेही म्हणतात, कारण इथे दर्शनासाठी येणाऱ्या भक्तांच्या सर्व चिंता दूर होतात. दरवर्षी भाद्रपद महिन्याच्या शुक्ल चतुर्थीला येथे मोठी यात्रा भरते. या मंदिरात येणाऱ्या भक्तांच्या सर्व इच्छा पूर्ण होतात अशी लोकांची श्रद्धा आहे. हे मंदिर शांत आणि निसर्गरम्य ठिकाणी वसलेले आहे. पुण्यापासून साधारणतः पंचवीस किलोमीटर अंतरावर हे मंदिर आहे. हे मंदिर ऐतिहासिक आणि आध्यात्मिक दोन्ही दृष्टिकोनांतून अत्यंत महत्त्वाचे आहे. हे स्थान अष्टविनायकांपैकी एक असल्यामुळे अनेक पर्यटक आणि भक्त इथे येतात.